नमस्कार. मी डेबॉन्स ॲग्रोचा प्रतिनिधी हा बोला. संजय दनाने. आज आपण फोंडशिरस, तालुका माळशिरस यांच्या 200 ते 250 डाळिंब झाडाचा प्लॉट आहे आणि या प्लॉटसाठी श्री दत्तू राऊत यांचा हा डाळिंबचा प्लॉट आहे आणि या डाळिंबच्या प्लॉटसाठी डेबॉन्स ॲग्रो कंपनीचे त्यांनी काही खतं, फर्टिलायझर आणि काही खतं वापरले, तर त्याचा रिझल्ट काय आला आपण त्यांना त्यांना विचारूया. नमस्ते.
नमस्कार.
तुम्ही पुढे सरा जरा अलीकडे.
रिझल्ट एक नंबर आहे.
मोठ्याने बोला जरा. आता आपण हे डाळिंबला जे काही खत वापरलेत, ती संजीवनी तुम्ही खाली एकरी 1 लिटर दिले आणि वरून 2 ते 3 वेळा मारले.
हो.
ह्याचा रिझल्ट काय आला सांगा जरा.
एक नंबर रिझल्ट आहे. साईजला साईजला चांगला आहे, सेटिंग चांगले करताय.
बर, फुलकडी कशी निघली होती?
फुल काही एक नंबर निघाले.
बर, हे सेटिंग दाखवा.
सेटिंग एक नंबर झालेलं आहे आपलं.
हे असे अगदी गसची गस हे बघा.
गच्ची वाकली जायचं.
हे बघा, असे गसची गस निघलेले आहेत. तरी हा आता किती महिन्याचा प्लॉट आहे?
हे 2 महिन्याचा प्लॉट आहे.
हा 2 महिन्याचा प्लॉट आहे. तरी या 2 महिन्याच्या प्लॉटसाठी हा आलेला लाईव्ह रिझल्ट बघू शकता शेतकरी मित्रांनो. डेबॉन्स ॲग्रोची जी काय तुम्ही खतं वापरतात, ही खतं अगदी खरोखर चांगले आहेत का आपलं असंच सांगता तुम्ही?
चांगली चांगली, एक नंबर आहे ते.
चांगले आहेत. तुम्ही ट्रायल म्हणून पहिल्यांदा कांद्याला घेतलं होतं.
कांद्याला घेतलेलं, परत आता डाळिंबीला टाकलं, डाळिंबीला रिझल्ट चांगला बसला.
बरोबर, कांद्यावर ट्रायल घेतलं, नंतर डाळिंबीला. आता टोटल डाळिंब किती एकर आहे तुमची?
आपले टोटल 4 एकर आहे.
शेतकरी मित्रांनो, टोटल 4 एकर डाळिंब आहे आणि टोटल 4 एकर डाळिंबसाठी त्यांनी ह्या वर्षी सगळंच आपलं प्रोडक्ट वापरायला चालू केलेलं आहे. तर माझी कळकळीची विनंती आहे, तुमचा भार कुठला असो, पावसाळा असो, उन्हाळा असो, डेबॉन्स ॲग्रोची जर खतं, फर्टिलायझर जर वापरली तर अगदी अप्रतिम फळबागा सेटिंग होतात.
एक नंबर setting.
एक नंबर सेटिंग होतात.
तेलकटाला बी बाग विहिरी जात नाही. तेलकटी आपल्या बागेत नाही कसले.
ओके ओके तर तुम्ही समाधानी आहात का सगळं?
एक नंबर सामान. काय काय माणसाच्या बागात तेलकटाने गेले, आपल्या बागात तेलकट
काय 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 शेतकऱ्यांच्या बागात तेलकटणी गेलेत, पण यांच्या बागेमध्ये अजून तेलकट नाहीये.
नाही.
तर डेबॉन्स च जे काय ब्रीदवाक्य आहे, खर्च आधा उत्पन्न ज्यादा, ये है डेबॉन्स ॲग्रो का वादा. धन्यवाद.